नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज रविवार, श्रावण महिन्यातील शेवटचा रविवार आहे. उद्या शेवटचा सोमवार असणार आहे. तर आज सर्व जे आमच्या इथले मुलं आहेत ते kavadyatra घेऊन जाणार आहेत. तर त्यांना रस्त्याने जेवण लागेल, तर ते जे जेवण आहे ते घरूनच बनवून घेऊन जात असतात. तर ते जेवणाचा कार्यक्रम जो आहे तो काकाच्या इथं ठरवण्यात आलेला आहे. बेसन पोळीचा असा छान असा बेत हा मुलांसाठी बनवण्यात येत आहे. तर सर्व आमच्या शेजारी वगैरे सर्वजण काकूकडे स्वयंपाक बनवण्यासाठी आलेले आहेत. सर्वजण लगबगीने तयारीला लागलेले आहेत, कारण संध्याकाळ झालेली आहे आणि मुलांची सुद्धा तयारी सुरू आहे की लवकरात लवकर इथून निघायचं, कारण इथून लवकर निघालेत तर उद्या सकाळी त्यांना रिटर्न लवकर येता येते. म्हणून सर्वजण आता घाई करत आहेत. आणि इकडे महिला मंडळींची सुद्धा चांगली जोरदार तयारी आणि घाई सुरू आहे की पटकन आपल्याला पोळ्या आणि जे बेसन आहे ते तयार करून द्यायचं आहे. तर हे बघा, छान प्रकारे इकडे पोळ्या बनवण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि एकीकडे छान असं बेसन जे आहे ते बनवण्यात आलं होतं. तर हे जे बेसन आहे हे साधं बेसन न बनवता ताकातलं बेसन बनवण्यात आलं होतं. तर काकूंनी छान असं ताकामध्ये बेसन भिजवलं आणि लवकरच जे आहे ते बेसनाला फोडणी वगैरे दिली आणि आता बेसन ठेवलेलं आहे शिजवण्यासाठी. तर बेसन शिजतं तोपर्यंत इकडं जे महिला मंडळी पोळ्या बनवत आहे त्यांच्या पोळ्याही पटपट तयार होत आहेत. तर हे बघा, आपण बघू शकतात की या एवढ्या क्वांटिटीमध्ये जे आहे जे बेसन बनवण्यात आलेलं होतं. तर साधारण 100-150 मुलांच्या हिशोबाने हा स्वयंपाक बनवण्यात आलेला होता. तर चला आता स्वयंपाक बनत आहे, सर्वजण कामाला लागले आहेत आणि मी सुद्धा आता इथं आलेली आहे. तर इथं आली आणि काकूच्या गार्डनला भेट नाही दिली असं होत नाही. तर म्हटलं चला आता काकूच्या गार्डनमध्ये काय काय नवीन केलं काकूने बघूयात. तर हे बघा सर्व झाडं वगैरे आणि मेन म्हणजे काकूचं कसं सर्व हे खाली जमिनीमध्ये असल्याकारणाने छान झाडांची डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि मेन तर एक म्हणजे हे शिवलिंग, तर खूप छान असे शिवलिंग आहे. मला तर सर्वात जास्त नंदीच आवडतो. तर नंदी महाराजसुद्धा खूप छान असे विराजमान झालेले आहे तिथं. आणि रोज काका छान यांची रोज पूजा पण करत असतात. आणि सोबतच केळीचे झाडंसुद्धा इथं लावलेलं आहे. केळीलासुद्धा छान छान असे गळ आलेले आहेत. तर आता सध्या डेव्हलपमेंटमध्ये आहेत ते, काही दिवसातच छान असे ते केळं जे आहे ते तयार होऊन येतील. आणि चवीलासुद्धा खूप छान आहेत, गोडसर असे हे, म्हणजे जसं रायकेळं असतं ना त्या टाईपमधूनच हे केळं आहेत. म्हणजे मेन हे रायकेळं नाही आहेत, पण चव त्याची तशीच लागत असते. तर चला आता गार्डनचा वगैरे फेरफटका आपण मारला. आता चला मदत करूया महिलांना म्हणून आले घरामध्ये. घरामध्ये मदत करायला लागले तर शचीच काही वेगळं सुरू होतं. तिलाही स्वयंपाक करायचा होता, पण चिडचिड चिडचिड करत होती. तिला आधी म्हटलं हे घे पोळी बनव, असं कर तसं कर, पण बाई कशातच बसायला तयार होत नव्हती, रडरड करत होती. शेवटी तिलाच मांडीवरच घेऊन मी स्वयंपाक करायला सुरुवात केली. कसंही म्हटलं थोडंफार मदत करूयात, तर पोळ्या वगैरे बनवूयात, पण शची काहीच करू देत नव्हती. शेवटी कुठंतरी तिचं मन रमवलं, तिला मोबाईल वगैरे दिला आणि ती मोबाईल घेऊन बसली आणि मी लागली स्वयंपाकाला. तर मी थोडाफार पोळ्या बनवू लागल्या, पण शची काही बनवू देत नव्हती. शेवटी ताई बोलली राहू दे, पोळ्या तर काही बनवू नको, तू पोळ्या शेक वगैरे थोड्या. तर मी थोड्याफार पोळ्या शेकून वगैरे दिल्या आणि आता पोळ्या ज्या आहे त्या बनवून तयार झालेल्या आहे. सर्व आम्ही बसलेलो होतो, तोच शचीचे बाबा आम्हाला बोलायला आले, कारण की छबू जायसाठी निघालेले आहेत, कारण आज रविवार आहे, उद्या त्यांना त्यांच्या ड्युटीवर जॉईन व्हायचं होतं, म्हणून त्या निघाल्या जायसाठी. कारण पूर्ण रात्री त्यांच्या त्या ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार आहे, त्या पुण्याला राहतात, त्यामुळे आता त्या निघाल्यात, म्हणून आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी आलो. त्यांना बाय बाय केलं आणि वापस परत काकूकडे आलो. काकूकडे आलो तोपर्यंत जे आहे काकूने नैवेद्याची तयारी वगैरे केली आणि आता नैवेद्य वगैरे घेऊन काकू येत आहेत बाहेर. आणि शुभम इथं आमच्या इथं जे महादेवाचं मंदिर आहे तिथं जाऊन हे नैवेद्य वगैरे दाखवतील. त्यानंतर जे kavadyatra आहे तेही मग तिथूनच ते काढणार आहेत. तर आमच्या गल्लीतच त्यांनी सर्व तयारी केलेली होती. इथून त्यांनी कावड घेतली आणि महादेवाच्या मंदिरावर गेले, तिथं दर्शन वगैरे घेतलं आणि तिथून ते आता कावड घेऊन निघालेले आहेत. तर हा जो रविवारचा दिवस आहे तो आता इथं संपला आणि आज जो दिवस आहे तो सुरू झाला आहे सोमवारचा. तर आज श्रावण सोमवार आहे, पण पावसाने चांगली झडी लावलेली आहे. आपण बघू शकता छान जोरदार असा पाऊस पडत आहे. श्रावण सोमवार आहे, उपवास आहे, त्या कारणाने सकाळी लवकर उठून सर्व तयारी केली मी लगबगीने. पण त्यात एक प्रॉब्लेम असा झाला की शचीला रात्री परत ताप चढला आणि ती फणफणत होती, तर तिला दवाखान्यात न्यायचं होतं आणि मागच्या वेळेसच तिचं ब्लड वगैरे चेक केलं, पण आज तिला कोण्याही हालतीमध्ये आम्हाला जे आहे ते ॲडमिट करायचं होतं, कारण खूप वेळा 2-3 वेळा जाऊन आलो, पण तिला काही आराम पडत नव्हता. म्हणून म्हटलं चला आज तिला भरतीच करूयात, कारण त्याने तरी तिला आराम वगैरे पडेल आणि डॉक्टरही ते सजेस्ट करतील असं आम्हाला माहिती होतं, कारण मागच्या वेळेस ब्लड चेक करून त्यांनी फक्त एवढं सांगितलं की ब्लडचे रिपोर्ट नॉर्मल आले, तुम्ही घरीच थांबा, घरीच 1-2 दिवस तिचं ऑब्झर्वेशन करा, कारण भरती वगैरे करणं मुलांना जास्त त्रास होतो. म्हणून चला आम्ही घरी थांबलो, पण घरी थांबूनही तिला काही फरक जाणवला नाही आहे. त्या कारणाने आज तिला ॲडमिट करायचं आहे म्हणून आम्ही लगबगीने तयारी करत आहे. त्यासाठी सकाळीच लवकर उठून मी सर्व जे सकाळची कामं आहेत ते करून घेतले. शची झोपेतून उठली, तिला नारळ पाणी वगैरे दिलं, ती नारळ पाणी वगैरे घेतलं आणि त्यानंतर आता पूजा करायचं, कारण श्रावण सोमवार आहे तर मला पूजाही करायची होती. तर पूजेची मांडणी वगैरे करणं वगैरे हे ते मध्ये जास्त टाईम गेला असता, म्हणून जी देवघरामध्येच महादेवाची पिंड आहे आमची, तिथंच पूजा वगैरे करून घेतली. कारण बेलसुद्धा नव्हतं आमच्या दारीत, जे बेलाचं झाड आहे ते छोटंसं आहे, त्याला काही जास्त पानं वगैरे नसतात, म्हणून त्याचेच नेमके 5 पानं मी तोडून आणले आणि मंदिरामध्येच म्हणजे आमच्या घरातलं जे देवघर आहे देवघरामध्येच जे पिंड होती, शिवलिंग होतं, त्यावरतीच पूजा वगैरे मी करून घेतली. तर आज जव हे शिवमूठ होती, तर जव हे शिवमूठही तिथं अर्पण करून दिली आणि जास्त काही न करता शॉर्टकटमध्येच मी माझी पूजा जी आहे ती पूर्ण केली, नामस्मरण केलं आणि लवकरच निघायची तयारी केली. स्वयंपाक वगैरे सर्व बनवून तयार होतं, तर मी पूजा वगैरे करून घेतली. पूजा झाल्यानंतर नैवेद्य वगैरेही अर्पण केला. त्यानंतर आम्हीही जेवण वगैरे केलं, पण मी कसं एक टाईम सोडून उपवास धरत असते, त्यामुळे मी जेवण केलं. आणि शशीचे बाबा ह्या निरंकार उपवास करत असतात, तर त्यांच्यासाठी फराळाचं बनवलेलं होतं. तर शची आणि शशीचे बाबा दोघंजण TV बघत होते आणि TV बघत बघत त्यांचं सुरू होतं की लवकर करा लवकर करा, आपल्याला जायचं आहे. तर म्हटलं चला काही काही करू नका, सर्वजणांनाच जायचं आहे, पण कसं तिथं गेलं म्हणजे त्या ॲडमिटच व्हायचं, तिथंच राहायचं आहे, कंटाळाही येतो हॉस्पिटलमध्ये राहून, पण काय करणार आहे, जावं तर लागतंच. म्हणून आता म्हटलं घरीच व्यवस्थित जेवण करून घेऊ आणि मग तिथं जाऊ असं आमचं ठरलं. मग काय मी नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर मी जेवायला घेतलं. शशीच्या बाबांना फराळाचं दिलं आणि शशीला थोडंफार जेवण कर कर केलं, पण तिला तापेमुळं काही गोड लागतच नव्हतं, त्यामुळे ती फक्त सकाळी नारळ पाणी घेतलं त्यावरच ती होती, तिला काही जेवण करायचंच नव्हतं. पण आम्हाला बघून तिचंही सुरू झालं की नाही मी म्याऊ बघते आणि मी जेवण करते, म्हणून बघा दोघं बाप लेकं कसे बसलेले आहेत.
काय करते तू? TV पाहताय माऊ?
TV माऊ पाहत आहे आम्ही.
लागलीच तर नाही माऊ तुमची अजून.
आम्ही माऊ लावतो आता.
लाईट आली का? हो का? घरची सर्व कामं वगैरे आवरून आता आम्ही आलो आहोत हॉस्पिटलमध्ये. आणि इथं परत जे मी आधी म्हटलं होतं की आम्हाला ॲडमिट व्हायचं आहे, तेच कंडिशन झाली आणि आता आम्ही ॲडमिट झालेलो आहोत. आणि शचीच बघा काय गप्पा गोष्टी चालू आहेत. एका साईडला सलाईन चालू होती तिला आणि एका साईडला तिच्या गप्पा गोष्टी चालू होत्या. आणि तिला काही इथं करमत नव्हतं, तर तिचं चालू होतं की आई घरी चल, आई घरी चल. पहिला अर्धा एक तास तिला काही वाटलं नाही, पण आता तिला घरी जायचं आहे, तिला करमत नाही आहे, तर सुरू आहे आई घरी चल, आई घरी चल करणं. आपल्या मोठ्यांनाच तर ॲडमिट म्हटलं म्हणजे काटा येतो अंगावरती. आणि ॲडमिट असं कोणाचीही तब्येत खराब होऊ नये आणि कोणालाही ती वेळ येऊ नये की त्यांना हॉस्पिटलमध्ये राहायची गरज पडो. पण आमच्या मागे काय झालं आहे काय माहिती, यावर्षी सर्वांनाच ॲडमिट व्हायचं किंवा दवाखाना करायची खूपच गरज पडत आहे. प्रत्येकांचीच तब्येत वगैरे खराब आहे आणि शचीला इकडे ॲडमिट केलं, सोबत घरीही त्यांची तब्येत बरी नाही आहे. आणि इकडे शचीची जे आमच्या घरी पूर्ण जे वातावरण आहे ना ते एकदमच विचित्र झालेलं आहे. पण असो, जे समोर आलं ते तर हँडल करावंच लागतं. तर सध्या तरी आम्ही शचीचं मन डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहे.
घरी चलू. हे झालं, हे संपलं की चालले जाऊ बाळा आपण. हे संपलं की, हं? औषध संपले की चालले जाऊ, हो ना? काय झालं तुला? कुठं झाला भाऊ तुला? हाताला झाला. हे भाऊ आहे का की सुई आहे? काय आहे? सुई.
चला तर आता आम्हाला ॲडमिट होऊन पूर्ण दिवस झालेला आहे आणि आता संध्याकाळचा म्हणजेच रात्रच झालेली आहे, अंधार पडलेला आहे. आणि शचीचे बाबा गेलेले आहेत घरी आमचा टिफिन आणायसाठी, त्यामुळे आम्ही इथं त्यांची वाट बघत आहोत. तर वाट बघायचं म्हटलं म्हणजे इथंच छान अशी गॅलरी आहे. तर त्या गॅलरीतून खालचं जे रोडावरचं जे आहे ना ते पूर्ण एरिया दिसत असतो, कोण काय करतं वगैरे. सोबतच इथं समोरचा जो प्लॉट आहे तो खाली आहे, त्या कारणानं सर्व हिरवट वगैरे आहे. आणि असं हा जो एरिया आहे तो पूर्ण गजबजलेला आहे, त्यामुळे इथं म्हणजे बरं वाटतं, कारण आवाज वगैरे येत राहतात. तर आम्ही इथं गॅलरीमध्ये बसलेलो होतो, तिथून बाहेरची मजा बघत होतो. सोबतच पावसाचं जे आहे ना तेही कंटिन्यू चालूच होता, थोडा वेळ थांबत होतो, थोडा वेळ येत होता. आणि यांचं सुरू आहे बाबाची वाट बघणं. तर चला आम्ही त्यांची वाट बघतो आणि या व्हिडिओ इथंच संपवतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.